नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरणे चालू आहे आणि हे ऑनलाईन फॉर्म भरत असताना बऱ्याच अशा समस्या प्रत्येकाला येत आहेत, कारण प्रत्येक दिवशी लाखो फॉर्म या ठिकाणी ऑनलाईन भरणे चालू आहे आणि भरपूरसा लोड या ॲपवर आहे, त्यामुळे फॉर्म भरण्यामध्ये बऱ्याच अशा अडचणी निर्माण होत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म अपलोड होत नाही आहे किंवा फॉर्ममध्ये OTP येत नाही आहे किंवा अशा इतर समस्या भरपूर अशा आपल्याला जाणवत आहेत. तेव्हा आज आपण 100% कशा पद्धतीने फॉर्म सबमिट होणार आहे याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. याची ट्रिक आपल्याला सापडलेली आहे आणि अशा पद्धतीने जर तुम्ही हा फॉर्म भरला तर नक्की तुमचा 100% फॉर्म हा अपलोड होणार आहे. तर मित्रांनो, नेमकी काय ट्रिक आहे ती आपण आज पाहूया. तेव्हा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन नवीन आणि तुमच्या कामाच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपण या चॅनलवर सर्वप्रथम व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मग पाहूया नेमकी ट्रिक कोणती आहे ते. तर सर्वप्रथम तुम्हाला मित्रांनो, तुमच्याकडे जर ॲप इन्स्टॉल नसेल तर तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन नारीशक्ती दूत नावाचं ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे किंवा तुमच्या फोनमध्ये जर अगोदर इन्स्टॉल असेल तर त्याला तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी इन्स्टॉल करून घेतो. अशा पद्धतीने हे ॲप आपल्याला या ठिकाणी दिसेल. इन्स्टॉल होण्यासाठी थोडा वेळ लागेल. तर आता हे ॲप इन्स्टॉल झालेले आहे आणि मी याला ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन दिसते मित्रांनो. तर आता या ठिकाणी इथे स्किप आहे, तिथे स्किप करायचं आहे. जो मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा. ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनला क्लिक करायचं. त्यानंतर स्वीकारा असेल इथे स्वीकाराला क्लिक करायचं. लॉग इनवर क्लिक करायचं. एक OTP येईल 4 अंकी, तो OTP आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. OTP येण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, तेव्हा तुम्ही वाट पाहायची आहे. तर आता इथे तुम्हाला OTP येत नसेल तर हे ॲप परत एकदा इथून काढून टाकायचं आहे आणि परत आपल्याला हे इथे जाऊन घ्यायचं आहे, ओपन करायचं आहे. परत मोबाईल नंबर टाकू शकता तुम्ही आणि लॉग इनला क्लिक करू शकता. तर बघा, मी या ठिकाणी डबल लॉग इन केलं आहे, त्यामुळे इथे मला OTP आला आहे, तो OTP या ठिकाणी टाकून घेतो. व्हेरीफाय OTPला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला OTP verify होईल आणि डायरेक्ट हे ॲपमध्ये आपण लॉग इन होऊ. तर बघा, अशा पद्धतीची स्क्रीन ओपन होते. यापूर्वी आपण फॉर्म कशा पद्धतीने भरायचा हे पाहिलेलं आहे. तेव्हा आपण नेमकी ट्रिक काय आहे जेणेकरून आपला फॉर्म हा 100% अपलोड होणार आहे. तर इथे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इथे क्लिक करायचं आहे.
या परमिशनला अलो करायचं आहे. त्यानंतर बघा आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे ते नीट लक्ष द्या मित्रांनो, कारण इथे आपण जर व्यवस्थित ही प्रोसेस केली नाही तर आपला फॉर्म हा 100% सबमिट होणार नाही. तेव्हा आपल्याला पाहायचं आहे की इथे काय प्रोसेस करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. हे तुम्ही ॲप अशा पद्धतीने ओपन केलं, हे पेज ओपन झालं, त्यानंतर तुम्हाला कुठलीही माहिती या ठिकाणी अगोदर भरायची नाही आहे. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तेव्हाच हे ॲप 100% काम करू शकते. तर बघा या ठिकाणी मी जिल्हा सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर तालुका लोडिंग होतं, बघा तालुका डाटा लोडिंग हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तेव्हा ही प्रोसेस आहे ती नीट काळजीपूर्वक समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरत असताना कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. तेव्हा बघा या ठिकाणी मी जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तालुका या ठिकाणी आलेला आहे, तर तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी तालुका सिलेक्ट केला. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला हे पाहायचं आहे की माहिती जतन करा आणि रद्द करा अशा पद्धतीची स्क्रीन आहे का हे तुम्हाला अगोदर पाहून घ्यायचं आहे. तेव्हाच मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. ही सर्व प्रोसेस झाल्यानंतर हा फॉर्म भरून तुम्हाला घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी आता हा फॉर्म भरून घेतो आणि त्यानंतर पाहूया आपण हा फॉर्म आपला कशा पद्धतीने सबमिट होतो ते. तर आता फॉर्म भरत असताना आपल्याला महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, जे की आधार कार्डप्रमाणे या ठिकाणी टाकायचे. त्यानंतर पतीचं नाव, लग्न झाले असेल तर पतीचं नाव आणि अविवाहित असेल तर इथे वडिलाचं नाव टाकायचं आहे आणि लग्न झाले असेल तर लग्नापूर्वीचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख सिलेक्ट करायचं बघा जन्मतारीख आपल्याला सिलेक्ट करत असताना सर्वप्रथम इसवी सन सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपली तारीख निवडायची आहे. तर या ठिकाणी बघा इथे दोन आरो आहेत, इथे आपण महिना सिलेक्ट करू शकतो आणि महिना सिलेक्ट झाल्यानंतर इथे अशा पद्धतीने आपली जन्मतारीख दिसते आणि वय किती आहे ते सुद्धा आपल्याला दिसते. आता हा पत्ता भरत असताना आधार कार्डप्रमाणे भरायचा, जो की आपल्या आधार कार्डवर आहे त्या पद्धतीने. इथे बघा सर्व माहिती भरून झालेली आहे आणि आता आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्ड तुम्ही डायरेक्ट फोटो काढू शकता किंवा गॅलरीमध्ये अशा पद्धतीचं पेज दोन्ही साईड एकत्र करू शकता. त्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे. तो हे दोन्ही पेज एकत्र एका पेजवर कसे करायचे हे तुम्ही त्या ठिकाणी बघून करू शकता. ही व्यवस्थित माहिती भरून घ्यायची आहे. परत परत तुम्ही पाहायचं आहे या ठिकाणी माहिती व्यवस्थित आहे का, आणि सर्व माहिती व्यवस्थित बघून घेतल्यानंतर आपलं कन्फर्म झाल्यानंतर त्यानंतर डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड आहेत का हे पाहायचं आहे. आणि त्यानंतर ॲक्सेप्ट हमीपत्र डिक्लेरेशन आहे, इथे स्वीकारा क्लिक करायचं आहे. त्यानंतर माहिती जतन करा या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन येईल. इथे आपली सर्व माहिती भरलेली आहे, ती माहिती परत एकदा आपल्याला दिसेल. आपलं नाव असेल, बँकेची डिटेल असेल, आधार क्रमांक असेल, सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी परत दिसते. आणि खाली डॉक्युमेंट आपल्याला अशा पद्धतीची स्क्रीन दिसते, इथे अपलोड झालेले आहेत ते आणि त्याची साईज दिसते. आता इथे बदल करा आणि सबमिट करा असे दोन बटन आहेत, तर आपल्याला सबमिट करा या बटनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सबमिट होत आहे. सबमिट होण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, तेव्हा तुम्ही थोडी वाट पाहायची आहे. तर मित्रांनो बघा या ठिकाणी सबमिट झालेला फॉर्म, एक OTP आपल्या नंबरवर येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनाला क्लिक करायचं आहे. बघा अगदी सोप्या पद्धतीने आहे, तुम्ही ही प्रोसेस फॉलो करू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही फॉर्म भरला मित्रांनो तर हा फॉर्म तुमचा 100% या ठिकाणी सबमिट होणार आहे. इथे सबमिट होत असताना हे लोडिंग सर्वे आहे, थोडा वेळ घेऊ शकतो. आता बघा आपल्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन ओपन झालेली आहे. आपला फॉर्म हा इथे सबमिट झालेला आहे. परत या ठिकाणी माहिती आपल्याला दिसते आहे. आपण डॉक्युमेंट अपलोड केले आहेत ते सर्व डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी दिसतात आणि वर उजव्या कोपऱ्यामध्ये एडिटचं सुद्धा बटन आलेलं आहे. या फॉर्ममध्ये जर आपल्याला काही चुकीची माहिती जर आपल्याला दिसली तर आपण परत हे एडिट बटनावर क्लिक करून या ठिकाणी माहिती व्यवस्थित करून जतन करू शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने हा फॉर्म आता या ठिकाणी आपला 100% सबमिट झालेला आहे. तर आता आपल्याला सबमिट झालेला फॉर्म पाहायचा आहे कुठे, तर इथे ॲप परत आपल्याला इथे ओपन करायचं आहे आणि ओपन केल्यानंतर केलेले अर्ज या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा इथे आपला अर्ज आहे तो डिटेल आलेली आहे, नाव आणि मोबाईल नंबर आणि केव्हा अर्ज भरलेला आहे. तर परत आपण या ठिकाणी हा अर्ज आता एडिट करू शकतो. तर आता एडिट कसा करायचा आहे ते पाहूया. बघा काही माहिती जर चुकली असेल तर आपल्याला या एडिट बटनाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल, तर ही एक तुम्हाला काळजी घ्यायची आहे मित्रांनो. एडिट आपल्याला फक्त एकाच वेळेस करता येणार आहे, त्यामुळे करत असताना सर्व माहिती ही अचूक भरा. अशा पद्धतीने तुम्हाला परत ही माहिती इथे बघायची आहे. आपला फॉर्म व्यवस्थित आहे का, जिल्हा वगैरे सर्व माहिती, पिनकोड, मोबाईल नंबर, आधार क्रमांक सर्व माहिती परत एकदा व्यवस्थित पाहून घ्यायची आहे आणि त्यानंतरच फॉर्मला या ठिकाणी परत ॲक्सेप्ट हमीपत्र, त्यानंतर स्वीकारा, अपडेट करा या पर्यायाला क्लिक करायचं आहे. ओके, तर मित्रांनो अशा या प्रोसेसनुसार तुम्ही गेल्यानंतर तुमचा फॉर्म हा 100% अपडेट होणार आहे. तेव्हा या प्रोसेसनुसार तुम्ही फॉलो करा आणि फॉर्म हा व्यवस्थितरित्या भरा, जेणेकरून कुठल्याही प्रकारची चूक तुमच्या फॉर्ममध्ये होणार नाही. मित्रांनो व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.